माझं नाव भागवत एकनाथ हिमके, तालुका मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मला 6 वर्षापासून हायपोथायरॉइड होता. आता पूर्णपणे ओके वाटतं, म्हणजे बरं वाटतं. आणि आता ही ॲलोपॅथिकची गोळी का 3 महिने सरांनी ठेवायला सांगितली, नंतर कायमची गोळी बंद करणार.
सर, तुम्हाला डॉक्टर चाटे सरांबद्दल कसं कळालं?
सर, यूट्यूबवर पाहिलं होतं मी, सर्च केलं होतं आणि पेपरला सुद्धा पाहिलं होतं मी बऱ्याच दिवसापूर्वी. मग ते मी माहिती घेतली आणि मग मी त्या आलो गाडी घेऊन.
तुम्हाला किती MCGची गोळी चालू होती सर?
सर, 50 MCची गोळी चालू होती.
आणि किती वर्षापासून होता तुम्हाला थायरॉईड?
6 वर्षापासून सर.
आता तुम्हाला कसं वाटतंय सर, म्हणजे जे काही तुमचे त्रास वगैरे होते ते कमी आहेत का?
आता क्लिअर, हा क्लिअर आहे सर. आज त्रास काय वाटत नाही आता.
आणि या पहिले तुम्हाला कोणकोणते त्रास होत होते?
पोट गच्च पडणे, असं फुल असं झाल्यावर थोडं जेवलं तर वाटतं लय जेवलं, आळस येणे, थोडा थकवा वाटणे, ॲसिडिटीचा त्रास होता थोडासा.
ओके, म्हणजे ॲसिडिटी पण होत होती तुम्हाला. आता तुम्हाला किती पॉवरची गोळी चालू आहे सर ॲलोपॅथीची, की बंद आहे?
ती बाहेरची ना, ती बंद करा सांगितली आजपासून सर.
अच्छा, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आजपासून तुमची थायरॉईडची गोळी बंद झालेली आहे.
बंद झाली.
सर, असे खूप सारे पेशंट आहेत की जे थायरॉईडग्रस्त आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, होमिओपॅथिकची ट्रीटमेंट घ्यायलाच पाहिजे आणि हा इथं कायमचा आजार क्लिअर केला जातो सर.
तुमच्या हाताखाली सर एक रिपोर्ट आहे बघा, तर तो रिपोर्ट एकदा कॅमेरासमोर दाखवता की आत्ताचा रिपोर्ट किती आला आहे तुमचा? म्हणजे तुमचा थायरॉईड आता 2.43 पर्यंत आहे, जो की 5-6 वर्षापासून 5च्या वरती होता.
हा, वरती होता.
सर, आता तुम्हाला काही त्रास वगैरे होत आहेत का?
नाही, त्रास काय नाही होत.
सर, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही जो तुमचा अनुभव होता तर तो डॉक्टर चाटे होमिओपॅथीबद्दल कसा होता आणि डॉक्टर amol chate सरांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
नाही सर, खूपच धन्यवाद दिले पाहिजे, कारण कमी निःशुल्क दरामध्ये सरचं कार्य आहे आणि हे असंच अखंडित राहावं, गरजूपर्यंत याची सेवा घडत राहावं, हेच या निमित्ताने शुभेच्छा.